आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा दुय्यम निबंधक कार्यालयात सावळा गोंधळ. पूर्णा शहरातील तहसील कार्यालयाच्या इमारतीत असणारे दुय्यम निबंधक कार्यालय असून अडचण नसून खोडंबा अशा प्रकारे येथील ढसाळ कारभार चव्हाट्यावर आले. दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजेपासून कार्यालयात दस्त नोंदणीसाठी नागरिक मोठ्या संख्येने आले होते. नागरिक सदर कार्यालयातील वीज पुरवठा बंद असल्याने दिवसभर उपाशपोटी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आता तरी वीज येईल या आशेने वाट बघत ताडकळत बसले. संध्याकाळी 5 नंतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिवसभर ताडकळत बसलेल्या नागरिकांना उद्या येण्याचे फरमान धाडले. त्यावर संतप्त नागरिकांनी तेव्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 जानेवारी रोजी 11:30 वाजेपर्यंत सुद्धा कुणीही जबाबदार अधिकारी कार्यालयात फिरकला नाही. त्यानंतर दुपारी 12 वाजेपासून वीज पुरवठा सुरळीत झाल्यावर कामकाज सुरू झाले होते. परंतु पूर्णा तालुक्यातील महत्त्वाचे नागरिकांना वारंवार विविध शासकीय कामासाठी दररोज हेलपाटे घालावे लागत असल्याने तेथे साधी पर्यायी वीज पुरवठा व्यवस्था नसू नये हे सुद्धा एक कोडेच म्हणावे लागले. सदर कार्यालयात नेहमीच इंटरनेट सुविधा खंडित होत असते, त्यावर सुद्धा प्रशासनाने गंभीर्यपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे. तर कार्यालय परिसरातील कामासाठी आलेल्या नागरिकांनी ह्या कार्यालयातील कामे हे फाईलवर वजन ठेवल्याशिवाय होत नसल्याचे नागरिकातून बोलले जाते. तर येथे फाईल पुढे सरकण्यासाठी 2 ते 3 खाजगी इसम कार्यरत असून त्यांच्यामार्फत काम दिल्यास तत्काळ प्रभावीपणे तुमचे काम मार्गी लागते, असेही उपस्थित नागरिकांनी यावेळी सांगितले. एकूण या अनागोंदी कारभार विरोधात नागरिक जिल्हा निबंधक यांच्याकडे लवकरच तक्रार करणार असल्याचे देखील सांगितले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रश्नाकडे तत्काळ लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. पूर्व वैमनस्यातून महिलेस मारहाण, दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मागील काही दिवसापूर्वी परभणी तालुक्यातील कैलासवाडी या गावात राहणारे बाळासाहेब गणपत कौलासे यांनी दैठणा पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली आहे की त्यांची पत्नी रंजना बाळासाहेब कवडासे यांना शेजारी राहणाऱ्या अर्जुन पद्माकर कवडासे, गोविंद पद्माकर कवडासे, अर्चना गोविंद कवडासे, दीपाली अर्जुन कवडासे यांनी थापडबुक्यांनी मारहाण केली असून मुलगा गणेश यास सुद्धा मारहाण केली आहे. सोडवासोडवी करण्यास गेलो असता अर्जुन याने डोक्यात दगड मारला व त्यामुळे डोक्यात जखम होऊन रक्त निघाले आहे. भांडण झाल्यावर दैठणा पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांनी रंजना कवडासे यांना योग्य तो उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले असून सध्या रंजना यांच्यावर उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्याविरुद्ध कारवाई करावी अशी तक्रारद्वारे बाळासाहेब गणपत कवडासे यांनी मागणी केली आहे.
मानधानी शाळेच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक स्थळांना भेट. जिंतूर तालुक्यातील मानधानी येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन, भौगोलिक ठिकाणाला भेटी देऊन पाहणी करून इतिहास जाणून घेतला. शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ऐतिहासिक ठिकाणे दाखवणे, तेथील इतिहास प्रत्यक्ष माहीत करून घेणे, यावेळी इतिहास अनुभवणे या हेतूने मानधानी येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन शैक्षणिक सहलीचे आयोजन केले होते. या सहलीत रायगड किल्ला, महाडचे चवदार तळे, मुरुड जंजिरा किल्ला, भंडारा डोंगर, जेजुरी गड यांच्यासह दिवे आगार येथील समुद्रकिनारा आदी ठिकाणी भेटी देण्यात आल्या. रायगड किल्ला पुस्तकातून किंवा चित्रातून पाहणे, वाचणे यापेक्षा स्वतः किल्ला पायी चालत जाऊन प्रत्यक्ष किल्ला व त्यांचा इतिहास कायमस्वरूपी स्मरणात राहत असतो. हा इतिहास विद्यार्थी कधीच विसरू शकत नाही, म्हणून शैक्षणिक सहल सार्थकी ठरते. या सहलीसाठी मुख्याध्यापक टी. जी. साबळे, धनंजय इकर, माधव खुडे, जयानंद मत्रे, शिवाजी दराडे, शारदा वडकुते, त्रिवेणी पंडित, संजय बोंबले आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. या सहलीमध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बैठकीचे आयोजन. आज दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जिल्हा कार्यकारिणीची बैठक परभणी येथील सावली विश्रामगृहात संपन्न झाली. या बैठकीस माजी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पोपडे हे प्रमुख उपस्थितीत होते. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या बैठकीत चर्चा झाली. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत स्वाभिमानी मोठ्या ताकदीने उतरणार व स्थानिक पातळीवर युती करून या निवडणुकीत उतरणार यावरही चर्चा झाली. पीक विमा अग्रिम रक्कम तसेच ओला दुष्काळ अनुदान शेतकऱ्यांना अद्यापही देण्यात आला नाही. यावर स्वाभिमानी येत्या 18 जानेवारीला गोदावरी नदीत जलसमाधी आंदोलन करणार हे एकमताने ठरविण्यात आले. यावेळेस काही नियुक्त्या करण्यात आल्या. युवक तालुका अध्यक्ष अविनाश पौड, विष्णू दुधाटे, स्वाभिमानी पक्ष तालुका उपाध्यक्ष पूर्णा रणजित चव्हाण यांची स्वाभिमानी पक्षाच्या युवा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर अमोल कर्हाडे तालुका उपाध्यक्ष जिंतूर, विजय लगड बोरी सर्कल प्रमुख, तर रामभाऊ लेंगुडे कौसडी प्रमुख यांच्या निवड करण्यात आल्या. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, सय्यद कलीम, PT Nirval, Pandit Bhosale, Adinath Lavande, Munjabhau Lode, Namdev Kade, Nagesh Dudhate, Hanuman Amle, Kishan Shinde, Namdev Kade, Mauli Dudhate, Vikas Bhopade, Digambar Pawar, Jagannath Jadhav, Pandurang Dudhate यांच्यासह परभणी जिल्ह्यातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळेत पालक मेळावा संपन्न. सेलू शहरातील सूरज मोहल्ला परिसरात असलेल्या मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. पालक मेळावा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष खुर्शीद देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आरेफा बेगम अब्रार बेग यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेतील शिक्षिका नाजमीन बाजी यांनी वर्षभरातील कार्यक्रमाचे स्वरूप मांडून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची माहिती पालकांना दिली. त्याचप्रमाणे शिक्षक शेख हुसेन यांनी विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्ययनाकडे पालकांनी लक्ष देण्याचे सांगितले. त्यानंतर प्रमुख पाहुण्या आरेफा बेगम अब्रार बेग यांनी उर्दू शिक्षण व सध्या परिस्थिती या विषयावर अतिशय चांगल्या पद्धतीने आपले विचार मांडले व खुर्शीद देशमुख यांनी शाळेच्या विकासाबाबत व सहावी व सातवी वर्ग सुरू करण्याबाबत सांगितले. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक शेख जुबेर सर यांनी पालकांच्या प्रश्नांना उत्तरे दिली व 26 जानेवारी व फेब्रुवारी महिन्याच्या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती दिली. पालकसभा यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका तन्वीर बाजी, शेख हुसैन, नाजमीन बाजी, सबा बाजी, नाजनीन बाजी, जवेरिया बाजी व जमील, हाफिज अझहर, शेख असलम यांनी परिश्रम घेतले. दैठणा येथे आयजॅक्स मिक्सर मशीनचे उद्घाटन संपन्न. परभणी तालुक्यातील दैठणा येथील रहिवासी शेख युसुफ यांनी नुकतीच एक Ajax agro concrete cement mix करण्याचे आधुनिक तकनिकी असलेले मिक्सर घेतले असून त्यांचे आज दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी परभणी, नांदेड, हिंगोली विभागाचे एरिया मॅनेजर दीपक शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर कामगार पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष रहीमुद्दीन अन्सारी, शेख जुबेर, शेख इस्माईल इनामदार, सय्यद मुख्तार, सय्यद वहाब, शेख अझरुद्दीन, शेख उस्मान, नाझेम अन्सारी यांची उपस्थिती होती. मजलिस इन्कलाब मिल्लत पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी सय्यद सगीर अहमद. ऑल इंडिया मजलिस इन्कलाब मिल्लतचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट M.A. Qavi Abbas यांनी परभणी जिल्हाध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र सय्यद सगीर अहमद यांना दिले आहे. सय्यद सगीर अहमद यांच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील उत्कृष्ट कामाची दखल घेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सय्यद सगीर अहमद हे यापूर्वी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन MIM पक्षामध्ये जिल्हा स्तरावर कार्यरत होते. त्यांनी मोठ्या चांगल्या पद्धतीने पक्षाचे काम केले. परभणी जिल्ह्यात MIM पक्षाचे ठिकठिकाणी पदाधिकारी नियुक्ती करणे, पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या ध्येय धोरणाची माहिती देणे आणि पक्षवाढीसाठी काम मोठ्या प्रमाणात केले होते. परंतु पक्षाकडून त्यांच्या कार्याची दखल घेत नसल्यामुळे ते गेल्या काही दिवसापासून नाराज होते. परंतु आता त्यांची ऑल इंडिया मजलिसे इन्कलाब मिल्लत या पक्षाच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्यामुळे पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि राजकीय काम त्यांच्याकडून होणार आहे. जिल्हाध्यक्षपदावर नियुक्तीनंतर बोलताना सय्यद सगीर अहमद यांनी पक्षाची पाळेमुळे जिल्ह्याभरात रुजवण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहू आणि परभणी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी तालुकाध्यक्ष, शहराध्यक्षांची नियुक्ती लवकरच करण्यात येईल आणि येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पक्षातर्फे उमेदवार उभे करण्याचे पक्षाने ठरवले असून या संदर्भात इच्छुक उमेदवारासाठी परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यात बैठका घेण्यात येणार असल्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सय्यद सगीर अहमद यांनी सांगितले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.